हाय, welcome. आपण सर्वांनी झिरो टू हिरो ऐकले, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण झिरो टू इन्व्हेस्टर किंवा झिरो टू गुंतवणूकदार हा प्रवास करणार आहोत. गुंतवणुकीबाबत तुम्ही तुमच्या आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर असाल, तुम्ही गुंतवणुकीचा विचार केला असेल किंवा नसेल, किंवा तुम्हाला गुंतवणुकीबद्दल माहिती असेल किंवा नसेल, आजच्या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही गुंतवणुकीकडे पहिलं पाऊल घेण्यासाठी सज्ज असाल. सर्वात पहिलं आपण थोडं स्टॉक मार्केटबद्दल बोलू, म्हणजे आपले जे गैरसमज असतात ते दूर करू. आपण स्टॉक मार्केटबद्दल खूप ऐकतो, टी व्हीवर, न्यूजपेपरमध्ये किंवा खूप साऱ्या व्हिडिओमध्ये, जसा आपला हा आजचा व्हिडिओ. पण आपली सुरुवात होण्याचा मुहूर्त कधी लागत नाही. आपण ऐकतो याने करोडो कमावले आणि ते ऐकून आपल्याला वाटतं आपणही स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवावे. पण मग ऐकतो त्याने करोडो गमावले, मग वाटतं बापरे नको. म्हणजे आपलं मन जे ऐकतं त्याप्रमाणे बदलत राहतं किंवा जी गोष्ट प्रभावशाली असेल त्याच्या प्रभावाखाली येऊन निर्णय घेतं. पण एखादी गोष्ट खूप प्रभावशाली असेल किंवा त्या गोष्टीचा खूप गाजावाजा होतोय म्हणजे त्या गोष्टीमध्ये काही तथ्य असेल किंवा ती गोष्ट खरी असेल असं काही नाही, फक्त आपलं मन भारावून जातं एवढंच. आणि जेव्हा पैशाचा विषय असतो असं होणं साहजिक आहे. याला influence of greed and fear म्हणतात स्टॉक मार्केटमध्ये, म्हणजे लोभ आणि भीतीचा प्रभाव. आपल्याला या सगळ्याबद्दल इथं जास्त बोलायचं नाही. सांगायचा मुद्दा एवढाच की या सगळ्या गोष्टींमुळे आपण स्टॉक मार्केटपासून दूर राहतो आणि त्यापासून शक्य असलेल्या आर्थिक फायद्यापासूनही दूर राहतो. हे जे आपण ऐकतो करोडो कमावले, करोडो गमावले, याचं खरं गणित आपल्याला कधीच माहिती नसतं. फक्त हेडलाईन किंवा ठळक बातमी आपल्यापर्यंत पोहोचते, करोडो कमावले, करोडो गमावले. स्टॉक मार्केट खूप मोठा शॉपिंग मॉल आहे. आपण खूप प्रकारची शॉपिंग करू शकतो आपल्या आपल्या परीने, आपल्या बजेटनुसार, आपल्या गरजानुसार आणि आपल्या जोखीम घेण्याच्या शक्तीनुसार, कमी किंवा जास्त जोखीम घेण्याच्या शक्तीनुसार, आपल्या माहितीप्रमाणे किंवा आपल्या ज्ञानाप्रमाणे, म्हणजे आपल्याला स्टॉक मार्केटबद्दल किती माहिती आहे त्याप्रमाणे. जर स्टॉक मार्केट एवढा मोठा शॉपिंग मॉल असेल तर मी कुठून सुरुवात करू? म्हणजे ह्या ज्या ठळक बातम्या आपल्यापर्यंत येतात त्या ऐकून तर स्टॉक मार्केटमध्ये सुरुवात करणं शक्य नाही. मग काय पर्याय आहे त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे वेळ नाही किंवा जास्त माहिती नाही, थोडेसे पैसे आहेत गुंतवण्यासाठी, पण माहिती नसताना पैसे आपण असंच कुठेही गुंतवू नाही शकत. तर आपण म्युच्युअल फंडपासून सुरुवात करू शकतो. यामध्ये प्रत्येकजण आपापल्या परीने पैसे गुंतवू शकतो, आपल्या बजेटनुसार, आपल्या गरजानुसार आणि आपल्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार. इथे खूप सारे पर्याय उपलब्ध असतात आणि यासाठी स्टॉक मार्केटबद्दल खूप माहिती किंवा ज्ञान असण्याचीही गरज नाही.
असेल तर उत्तमच, पण नसेल तरी ठीक आहे, आपण सुरुवात करू शकतो. पण आपल्या गरजेप्रमाणे काय योग्य ते बघूनच पैसे कुठेही गुंतवावे, म्युच्युअल फंडमध्येही. आपण जोखीमबद्दल बोललो. तुम्ही म्हणाल, जर एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये कमी जोखीम असेल तर मी जास्त जोखीम असलेल्या म्युच्युअल फंडमध्ये पैसे कशाला गुंतवू? तर जितकी कमी जोखीम तितका कमी परतावा आणि जितकी जास्त जोखीम तितका जास्त परतावा मिळण्याची शक्यता. याचा अर्थ असा नाही की मी खूप जास्त जोखीम घेऊन खूप परतावा कमवेन. जोखीम म्हणजे जसे जास्त पैसे किंवा जास्त परतावा मिळू शकतो, त्याचप्रमाणे जास्त पैसे किंवा सगळे पैसे जाऊही शकतात. आता मी म्हणतोय सगळे पैसे जाऊ शकतात म्हणजे घाबरण्यासाठी नाही, तर आपल्या पैशाच्या सुरक्षेसाठी आणि जेवढं होईल तेवढा योग्य निर्णय घेण्यासाठी. तसे पैसे गुंतवण्यासाठी खूप पर्याय आहेत, पण म्युच्युअल फंड सोपा, सहज, सरळ आणि लॉंग टर्ममध्ये खूप चांगला परतावा देणारा पर्याय आहे. पण जर तुम्हाला गुंतवणुकीच्या इतर पर्यायांबद्दलही जाणून घ्यायचं असेल तर माझा हा व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी गुंतवणुकीच्या इतर पर्यायांबद्दल माहिती सांगितलेली आहे. तो तुम्ही या व्हिडिओनंतर पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या व्हिडिओच्या शेवटी देईन. तर चला मग आता बघू म्युच्युअल फंड म्हणजे काय. म्युच्युअल फंड म्हणजे काय ते आधी आपण शब्दशः अर्थ पाहू आणि त्यानंतर एका उदाहरणाने समजून घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला शंभर टक्के म्युच्युअल फंड म्हणजे काय हे समजणार म्हणजे समजणारच, त्यात कसलंही दुमत नाही. शब्दशः अर्थ, म्युच्युअल हा इंग्रजी शब्द आहे, त्याचा मराठी अर्थ परस्पर किंवा एकमेकांच्या सोबत किंवा भागीदारीने असा होतो आणि फंड म्हणजे पैसे. तर म्युच्युअल फंड म्हणजे एकमेकांच्या भागीदारीने किंवा परस्पर भागीदारीने जमा केलेले पैसे. हा झाला शब्दशः अर्थ. चला आता एका उदाहरणाने समजून घेऊ. समजा पाच मित्र आहेत आणि त्यांना पार्टी करायची आहे, तर ते आपापसात पैसे गोळा करतील, पाचशे पाचशे रुपये. पाच जणांपैकी एकाजवळ पैसे जमा करतील, म्हणजे तो जाऊन खाण्यापिण्याच्या वस्तू घेऊन येईल, जसं चिप्स असेल, आईस्क्रीम असेल, चॉकलेट असेल किंवा पाच जण जे काही ठरवतील त्याप्रमाणे. जो सामान खरेदी करायला जाईल तो कदाचित पंचवीस रुपयाचं पेट्रोलही टाकेल गाडीत आणि मग सामान येईल आणि मस्त पार्टी होईल. त्याचप्रमाणे म्युच्युअल फंडमध्येही खूप सारे गुंतवणूकदार असतात तुमच्या माझ्यासारखे, आणि ते पैसे जमा करतात. आणि हे जे म्युच्युअल फंड मॅनेज करणाऱ्या कंपनीज असतात, ज्यांना ॲसेट मॅनेजमेंट कंपनी म्हणतात, ए एम सी शॉर्टमध्ये, त्यांच्याकडे पैसे जमा करतात आणि ते आपले पैसे खूप साऱ्या ठिकाणी, जसं शेअर मार्केट किंवा बॉन्ड्स असतील किंवा सोनं चांदीसारख्या मौल्यवान वस्तू असतील, त्यामध्ये गुंतवतात. आता ते इथे आपल्याला विचारत नाहीत की पैसे कुठे गुंतवायचे, ते स्वतः गुंतवतात. त्यामध्येही खूप सारे नियम असतात, पण थोडक्यात ते स्वतः गुंतवतात आपल्याला न विचारता. आणि त्यासाठीच आपण त्यांच्याकडे पैसे देतो, कारण त्यांना माहिती असतं की सुरक्षेसोबत चांगला परतावा कुठे मिळू शकतो. आणि आपल्याला म्युच्युअल फंडच्या युनिटचा जो भाव असेल, ज्याला एन ए व्ही म्हणतात, त्याप्रमाणे म्युच्युअल फंडचे युनिट्स देतात आपल्या गुंतवलेल्या पैशाच्या प्रमाणात, जसे चिप्स, चॉकलेट, आईस्क्रीम. आणि जेवढं चांगलं होईल तेवढा चांगला परतावा देण्याचा प्रयत्न करतात. पण आता ही जी म्युच्युअल फंड मॅनेज करणारी कंपनी आहे किंवा हे जे मॅनेजर्स आहेत, हे आपले पैसे का गुंतवतील किंवा आपल्यासाठी का काम करतील? तर ज्याप्रमाणे आपण पंचवीस रुपयाचं पेट्रोल टाकलं गाडीमध्ये, त्याप्रमाणे हे आपल्याकडून एक फीस घेतात, ज्याला expense ratio म्हणतात. तो अर्धा ते एक टक्क्याच्या मध्ये असतो. काही फंड्ससाठी अर्ध्यापेक्षा कमीही असतो आणि काहींसाठी एकपेक्षा जास्तही असू शकतो. म्हणजे त्यांचा जो काही खर्च होईल तो आपल्याकडून घेतात. फक्त खर्चच नाही तर त्यामध्ये त्यांचा प्रॉफिटही असतो. म्हणजे खूप सारे पदार्थ मिळून जसं मस्त जेवण किंवा पार्टी झाली, तसं इथे खूप ठिकाणी पैसे गुंतवून मस्त म्युच्युअल फंड तयार होतो. तर हा झाला म्युच्युअल फंड थोडक्यात आणि सोप्या शब्दात. आता थोडक्यात झाला का नाही माहिती नाही, पण सोप्या शब्दात झाला हे नक्की. म्युच्युअल फंडचे खूप सारे प्रकार असतात. आपल्याला समजण्यासाठी सोप्या शब्दात म्हटलं तर equity mutual fund, debt mutual fund किंवा ज्याला फिक्स्ड इन्कम म्युच्युअल फंड म्हणतात, किंवा कमॉडिटीज म्युच्युअल फंड म्हणजे सोन्या चांदीसारख्या मौल्यवान वस्तूंमध्ये पैसे गुंतवणे, किंवा hybrid mutual fund. Equity mutual fund म्हणजे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणे, म्हणजे ज्या स्टॉक एक्सचेंजेसवरती कंपनीज लिस्टेड असतील त्यामध्ये पैसे गुंतवणे म्युच्युअल फंडद्वारे. इक्विटीमध्येही खूप सारे प्रकार पडतात, जसं large cap mutual fund, mid cap किंवा स्मॉल कॅप, सेक्टर स्पेसिफिक किंवा मल्टी कॅप म्युच्युअल फंड्सही असतात. लार्ज कॅप म्युच्युअल फंड म्हणजे काय, तर आपल्या देशातील ज्या मोठ्या मोठ्या कंपनी असतील ज्या स्टॉक मार्केटवरती लिस्टेड आहेत, जसं सर्वात मोठ्या पन्नास किंवा शंभर कंपनीज, त्यामध्ये पैसे गुंतवणे. ह्या ज्या लार्ज कॅप कंपनीज असतात त्यांना ब्ल्यू चिप कंपनीजही म्हणतात. आणि मिड कॅप म्हणजे ज्या मध्यम आकाराच्या कंपनीज असतील त्यामध्ये पैसे गुंतवणे, आणि स्मॉल कॅप म्हणजे ज्या छोट्या छोट्या कंपनीज असतील त्यामध्ये पैसे गुंतवणे. काही म्युच्युअल फंड मल्टी कॅप असतात, म्हणजे ह्या ज्या लार्ज, मिड आणि स्मॉल कंपनीज असतात त्या सर्वांमध्ये थोडे थोडे पैसे गुंतवतात. आता लार्ज कॅप म्युच्युअल फंड आहे म्हणजे लार्ज कॅपच्या जेवढ्या कंपनीज आहेत त्या सर्वांमध्येच पैसे गुंतवत नाहीत, तर त्यांना ज्या मोजक्या कंपनीजमध्ये पैसा गुंतवून चांगला परतावा मिळेल असं वाटतं तिथेच पैसे गुंतवतात.
म्हणजे इथे म्युच्युअल फंडच्या मॅनेजरला आवडीनिवडीला मुभा असते. म्हणजे जर पन्नास किंवा शंभर लार्ज कॅप कंपनीज असतील तर वीस किंवा तीस किंवा चाळीस किंवा त्याच्या आवडीनुसार त्याला ज्या कंपनीमध्ये पैसे गुंतवायला योग्य वाटेल तिथे गुंतवू शकतो. आणि असंच मिड कॅप आणि स्मॉल कॅप म्युच्युअल फंडसाठीही करतात. जे सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड असतात, म्हणजे बँकिंग सेक्टर असेल किंवा इलेक्ट्रिक व्हेकल सेक्टर असेल किंवा मेडिकल सेक्टर असेल, त्या सेक्टरमध्ये ज्या कंपनीज असतील त्या कंपनीच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवतात.
तसेच डेट फंड्सही असतात, फिक्स इन्कम देणारे फंड्स, हे फिक्स डिपॉझिटप्रमाणे असतात.
कमॉडिटी फंड्सही असतात, म्हणजे सोन्या चांदीसारख्या मौल्यवान वस्तूंमध्ये पैसे गुंतवणारे फंड्स. इथे ज्याप्रमाणे सोन्या चांदीचे भाव वाढतील त्याप्रमाणे त्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवलेले पैसे वाढतील. आणि काही हायब्रिड फंड्स असतात जे ह्या सगळ्यांमध्ये थोडे थोडे पैसे गुंतवतात, म्हणजे शेअर मार्केट, फिक्स्ड इन्कम किंवा वेगवेगळ्या कमॉडिटीज असतील. या हायब्रिड फंड्समध्ये जोखीम कमी असते, पण परत जोखीम कमी म्हणजे जास्तीचा परतावा मिळण्याची शक्यताही कमीच. यामध्ये सगळ्यात जास्त परतावा मिळण्याची शक्यता इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये असते. म्हणजे जे म्युच्युअल फंड शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतात त्यामध्येही जे मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये पैसे गुंतवतात, पण त्यामध्ये उतार चढाव जास्त असतो आणि जोखीमही जास्त असते. तसंच एक index fund म्हणून प्रकार असतो. म्हणजे लार्ज कॅप index fund असेल तर लार्ज कॅपच्या जेवढ्या कंपनीज असतील तेवढ्या कंपनीमध्ये पैसे जाणार. आणि तसंच मिड कॅप आणि स्मॉल कॅपसाठीही. म्हणजे इथे म्युच्युअल फंड मॅनेजरला आवडीनिवडीला मुभा नसते. इंडेक्स फंडचा expense ratio किंवा फीसही कमी असते. आता ठीक आहे, ह्या सगळ्या माहितीनंतर मी कसं ठरवू की माझे पैसे कुठे गुंतवू? तर आपल्या गरजा, ज्याला इन्व्हेस्टमेंट गोल्स म्हणतात, आपण किती कालावधीसाठी आपले पैसे गुंतवणार आहोत किंवा आपली जोखीम घेण्याची क्षमता किती आहे, त्यानुसार आपण कुठे पैसे गुंतवायचे हे अवलंबून आहे. आपण म्युच्युअल फंडमध्ये lumpsum किंवा एस आय पीच्या माध्यमातून पैसे गुंतवू शकतो. lumpsum म्हणजे एकदम पैसे गुंतवणे आणि एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजे व्यवस्थित नियोजन करून नियमितपणे पैसे गुंतवणे. एस आय पीमध्ये आपण मंथली, वीकली किंवा डेली एस आय पी करू शकतो. lumpsum किंवा एकदम पैसे गुंतवण्यात जास्त जोखीम आहे, तर एस आय पीमुळे आपली जोखीम कमी होते. म्युच्युअल फंडमध्ये exit load आणि लॉक इन पिरियड म्हणून एक कॉन्सेप्ट असते. exit load म्हणजे म्युच्युअल फंडच्या अटींमध्ये सांगितलेल्या कालावधीच्या आत जर आपण आपले म्युच्युअल फंडचे युनिट्स विकले किंवा रिडीम केले तर म्युच्युअल फंड मॅनेजर्स आपल्याला एक फीस चार्ज करतात, त्याला exit load म्हणतात. ही फीस एक टक्क्याच्या आसपास असते.
आणि हा कालावधी पंधरा दिवस किंवा तीस दिवस किंवा एक वर्षापर्यंतचाही असू शकतो. आणि लॉक इन पिरियड म्हणजे काय, तर आपण म्युच्युअल फंडचे जे युनिट्स खरेदी केले आहेत ते तेवढ्या कालावधीसाठी आपण विकूच नाही शकत. म्हणजे लॉक इन पिरियड एक वर्षाचा असेल तर एक वर्षासाठी, सहा महिन्याचा असेल तर सहा महिन्यासाठी किंवा एक महिन्याचा असेल तर एक महिन्यासाठी आपण म्युच्युअल फंडचे जे युनिट्स खरेदी केले आहेत ते विकू नाही शकत. सहसा आपल्याकडे लॉक इन पिरियड नसतो, पण आहे का नाही ते म्युच्युअल फंडच्या अटींमध्ये सांगितलेलं असतं. पण लॉक इन पिरियड असो किंवा नसो, लॉंग टर्मसाठी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणे कधीही योग्य. आपण म्युच्युअल फंडसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही प्रकारे अप्लाय करू शकतो. यासाठी तुम्हाला बेसिक तुमची के वाय सी करावी लागेल, ज्यामध्ये आधार कार्ड, पासपोर्ट फोटो किंवा बँक स्टेटमेंट वगैरे द्यावं लागतं किंवा बाकी जे काही डॉक्युमेंट्स मागितले असतील ते. पण अशा कुठल्या कागदपत्रांची मागणी नसते जे सहजासहजी आपल्याकडे उपलब्ध होऊ शकत नाहीत. यामध्ये काही कॉमन मिस्टेक्स आहेत, म्हणजे सर्वसाधारणपणे होणाऱ्या चुका, त्याही आपण बघू. सर्वात पहिलं तर हे की ज्या म्युच्युअल फंडनी भूतकाळात चांगला परफॉर्मन्स दिला असेल किंवा ज्यांचा पास्ट परफॉर्मन्स चांगला असेल त्याच म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवावे असं काही नाही. असं काही नाही की त्यांनी भूतकाळात चांगला परतावा दिला म्हणजे भविष्यकाळातही देतीलच. आपल्या गरजेप्रमाणे आपण म्युच्युअल फंडची निवड केली पाहिजे. त्यानंतर expense ratio किंवा फीस हाही मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण लॉंग टर्ममध्ये एक किंवा दोन टक्क्यानेही खूप मोठा परिणाम पडतो. म्हणजे दोन म्युच्युअल फंड असतील आणि एकाचा expense ratio अर्धा टक्का असेल आणि एकाचा एक टक्का असेल, लॉंग टर्ममध्ये म्हणजे वीस किंवा पंचवीस वर्षाच्या गुंतवणुकीच्या कालावधीमध्ये लाखो रुपयाचा फरक पडू शकतो. सहसा expense ratio अर्धा किंवा एक टक्का असतो म्हणून आपण त्याकडे दुर्लक्ष करू शकतो, पण लॉंग टर्ममध्ये एक किंवा अर्ध्या टक्क्यालाही खूप महत्त्व आहे, त्यामुळे मी त्याची कल्पना देतोय. दुसरा मुद्दा म्हणजे ज्या म्युच्युअल फंडमध्ये सर्वजण पैसे गुंतवत आहेत त्याच म्युच्युअल फंडमध्ये मीही गुंतवले पाहिजेत असं काही नाही. असं काही नाही की सर्वजण गुंतवत आहेत म्हणजे भविष्यात तोच म्युच्युअल फंड चांगला परतावा देईल. आपण लॉंग टर्मसाठी गुंतवत आहोत आणि त्यासाठी जो आपल्यासाठी योग्य असेल त्याच म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवावे. याला हर्ड मेंटॅलिटी म्हणतात, म्हणजे जिकडे सर्वजण जात आहेत तिकडेच मीही जाईन. म्युच्युअल फंडमध्ये आपण एजंटच्या मार्फतही पैसे गुंतवू शकतो आणि आपण स्वतःही डायरेक्ट गुंतवू शकतो. म्हणजे जेव्हा आपण एजंटच्या मार्फत पैसे गुंतवतो तेव्हा एजंट त्याचं एक किंवा दोन टक्के कमिशन घेणार आणि पूर्वी सांगितल्याप्रमाणे लॉंग टर्ममध्ये एक दोन टक्क्यानेही लाखो रुपयाचा फरक पडतो आपल्या परताव्यावर. त्यामुळे एजंट मार्फत गुंतवण्याऐवजी आपण स्वतः direct mutual फंडमध्ये पैसे गुंतवणे कधीही योग्य. आता पूर्वी सांगितल्याप्रमाणे जोखीम तर असतेच, पण तुमचा पोर्टफोलिओ किंवा तुमची गुंतवणूक खूप मोठी असेल तर त्या गुंतवणुकीची किंवा पोर्टफोलिओची जोखीम हाताळण्यासाठीही वेगवेगळे पर्याय असतात, पण तो पुढचा विषय आहे. त्यासाठी तुमचा पोर्टफोलिओ खूप मोठा असावा लागतो, तर त्याबद्दल आता इथे बोलण्याची गरज नाही असं मला वाटतं.
तर हे झालं सगळं म्युच्युअल फंडबद्दल. Happy investing.